नमस्कार मित्रांनो, रंगभूमीवर आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या ज्येष्ठ कलाकाराने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेवंडी गावचे सुपुत्र आणि मराठी चित्रनाट्य अभिनेते निर्माते लवराज गिरीधर कांबळी यांनी वयाच्या सहासष्टव्या वर्षी या जगाचा निरोप घेतलेला आहे. ज्येष्ठ नाट्यकर्मी मच्छिंद्र कांबळी यांच्या अभिनयाने समृद्ध मराठी रंगभूमीवर इतिहास घडवणाऱ्या वस्त्रहरण या नाटकातील गोप्याचे पात्र त्यांनी आपल्या अभिनयाने अजरामर केले होते. वस्त्रहरणमध्ये सुरुवातीला प्रॉम्प्टर आणि नंतरच्या काळात गोप्या या दोन्ही भूमिका आपल्या समर्थ अभिनयाने लोकप्रिय करून मालवणी आणि मराठी रसिकांच्या मनात ठसा उमटवणाऱ्या लवराज यांच्या निधनामुळे मालवणी नाट्यक्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. नाट्यक्षेत्रातून त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यात आला. रेवंडी गावात प्राथमिक शिक्षण तर कांदळगाव ओझरच्या शाळेत माध्यमिक शिक्षण पूर्ण करून त्यांनी मुंबई गाठली आणि छोटी मोठी नोकरी करताना त्यांनी मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांच्या भद्रकाली प्रॉडक्शनच्या वस्त्रहरण नाटकातून व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण केले. भद्रकाली प्रॉडक्शनच्या पांडगो इला व इलो, घासरे रामा, करतलो तो भोगतलो, एवा कोकण आपलाच असा या व इतर नाटकांमध्ये त्यांनी काम केले. मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांच्या निधनानंतर गीतांजली प्रोडक्शन ही स्वतःची नाटक कंपनी त्यांनी सुरू केली. गीतांजली प्रोडक्शनद्वारे लवराज यांनी एवा कोकण आपलाच असा हे नाटक पुन्हा रंगभूमीवर आणले. लवराज कांबळी हे नेपथ्यकार अंकुश कांबळी यांचे सख्खे जुळे भाऊ तर रंगभूषाकार तारक कांबळी यांचे ते काका होत. त्यांच्या मागे एक मुलगा, सून असा आप्त परिवार आहे. लवराज कांबळी यांनी रंगभूमीवर अनेक भूमिका केल्या. विशेष त्यांच्या वस्त्रहरणमधील गोप्या सर्वांच्याच कायम लक्षात राहिला. त्यांनी नेपथ्यमध्ये अनेक प्रयोग केले. त्यांनी अनेक नाटकांची निर्मिती केली. त्यांनी पेंटिंगमध्ये सुद्धा लौकिक निर्माण केलेला होता. तेव्हा मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते लवराज कांबळी यांना tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.